नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. संध्याकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. सोलापूर जिल्ह्यातील अनगर आणि मंगळवेढा नगराध्यक्षपदासाठी निवडणूक स्थगित करण्यात आली असून नव्यानं कार्यक्रम जाहीर होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर येथील निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केलेल्या आणि ज्यांच्या उमेदवारीने वाद निर्माण झाला त्या उज्ज्वला थेटे यांनी निवडणूक स्थगितीवर प्रतिक्रिया दिली आहे. अनगर नगरपंचायत निवडणुकीला जी स्थगिती मिळाली त्याचा आनंदच म्हणावा लागेल. मला वाटतं नियतीचे फासे फिरलेत. पाटील परिवाराने किती वेळ आनंद साजरा करायचा हे त्यांनीच ठरवावं, असा टोला देखील थिटे यांनी लगावलाय. वाशिमच्या मालेगाव नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार गणेश अहिर यांच्या प्रचारार्थ काँग्रेस आणि महाविकास आघाडीची प्रचारसभा मालेगावमध्ये पार पडली. या सभेत अकोल्याचे आमदार साजिद खान पठाण यांनी भाजपवर हल्लाबोल केला. माझ्या विधानसभा मतदारसंघात बटेंगे तो कटेंगेचा नारा चालला नाही असं म्हणत त्यांनी मालेगावातील धार्मिक एकता, सामाजिक ऐक्य आणि गंगा जमुना संस्कृतीचं कौतुक केलं. शिरपूर वरवाडे नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण तापलं असून विविध अफवा आणि आरोप प्रत्यारोपांना उधाण आलंय. त्याच दरम्यान मतदान धनुष्यबाण चिन्हाला केलं नाही तर लाडकी बहीण योजना बंद होईल अशी अफवा पसरवली जात असल्याचा आरोप आमदार अमरीश पटेल यांनी केलाय. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेचा विकास व्हावा, त्या ठिकाणी पायाभूत सुविधा निर्माण व्हाव्यात यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी कार्यक्रम तयार केलाय. यासाठी विकासाच्या गंगेत आपल्याही राज्याचा सहभाग असावा, या विकासामध्ये आपल्याही जिल्ह्यात महत्वाची शहरं असावी, यासाठी विकासाच्या गंगेत आपल्याही राज्याचा आणि आपल्या शहराचा समावेश व्हावा, त्याचाही विकास व्हावा. या नगरपालिकेमध्ये एक हाती सत्ता भाजपकडे दिली तर आपल्या जिल्ह्यातील नगरपालिका विकासाच्या प्रवाहात सामील करता येतील असं अशोक चव्हाणांनी म्हटलंय. येवला नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उद्या मतदान होतंय. आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यानं विविध पक्षांकडून मतदारांना आकर्षित करण्यासाठी जोरदार प्रचार करण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी महायुतीच्या वतीनं येवल्यात भव्य शक्ती प्रदर्शन रॅली काढण्यात आली. या रॅलीत माजी खासदार समीर भुजबळ, पंकज भुजबळ, शेफाली भुजबळ आणि विशाखा भुजबळ हे देखील सहभागी झाले होते. आगामी निवडणुकीच्या तोंडावर भाजपच्या वतीनं सावंतवाडीत आज भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. उद्याचा आशीर्वाद जनतेनं आम्हाला द्यावा अशी विनंती आमदार नितेश राणे यांनी सावंतवाडीकरांना केली आहे. शहरात विविध भागातून काढण्यात आलेल्या या रॅलीत मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. कोणी कोणासोबत लढावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आम्ही राज्यभर महायुतीच्या बाजूने आहोत. जिथे विरोधकांना स्पेस मिळणार नाही तिथे सर्वच नेते आपापसात चर्चा करून निवडणूक लढत आहेत असं आमदार आशिष शेलार यांनी म्हटलं आहे. कणकवलीमध्ये ठाकरे गटासोबत जे गेले त्यांच्या हाती पराभवच लागेल असं वक्तव्य आशिष शेलार यांनी केलंय. एक ते दीड महिन्यात मी अकरा जिल्हे कव्हर केलेत. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही कार्यकर्त्यांची आहे. वंचित बहुजन आघाडी जोमानं कामाला लागली आहे. विधानसभेमध्ये भाजपनं एका मतदारसंघात पाच ते सहा कोटी रुपये खर्च केले. आता स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक सामान्य माणसाची आहे, मात्र भाजपने सामान्य माणसाशी लढू नये असं आंबेडकर यांनी म्हटलं आहे. संजय राऊत यांच्यावर ज्योती वाघमारे यांनी आरोप केले आहेत. महिनाभराच्या विश्रांतीनंतर आज संजय राऊत बोलले आणि त्यांनी गरळ ओकली आहे. मी बरं असतो तर महाराष्ट्र पिंजून काढला असता असं ते म्हणाले. मग उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे बरे असतानाही घरी का बसले आहेत असं ज्योती वाघमारे म्हणाल्या.
सगळं मिळून खाऊ आणि वेळ आली तर भांडण करत बसू अशी भाजपची नीती राहिली आहे. त्यांनी याच नीतीचा वापर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये केलाय. महाराष्ट्रातील जे प्रश्न महत्वाचे आहेत ते सगळे बाजूला ठेवून आपापसात भांडण दाखवून त्या पद्धतीची एक रणनीती महायुती सरकारनं केली असल्याची टीका Nana Patole यांनी केली आहे. लोकांना ते लोक अज्ञानी समजतायत, मात्र आम्हीच हुशार अशा पद्धतीने वातावरण तयार करण्याचा प्रयत्न या नेत्यांनी केला आहे, अशी टीका देखील Nana Patole यांनी केली आहे. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.